परिसरामध्ये जिथे आपण सगळे बसलो आहे, मंदिर समोरच आहे. माताला सुद्धा इथूनच नमन करते, वंदन करते. आणि नरसिंह महाराजांचे हा पूर्ण गाव ज्यांना दैवत मानते असे नरसिंह महाराजांनाही सुद्धा इथूनच नमन करते. आदरणीय मंचवर उपस्थित या मतदारसंघाचे आमदार आमचे काका प्रकाश काका बारसागडे साहेब, रमेश दादा बुंदिले, संतोष भाऊ, प्रभाकरराव दादा मानकर आणि ज्याचे अगोदर नगराध्यक्ष होते असे आमचे काका रामचंद्रनजी, राजू भाऊ, संतोषजी, उमेश दादा, संदीप भाऊ, राजेश भाऊ, गोपाल दादा, योगेश भाऊ, विठ्ठल भाऊ, योगेश दादा, मंगेश दादा, देवभाऊ, सागर भाऊ आणि सगळे 33, 35 सगळे नगरसेवकचे उमेदवार, सगळ्यांना मनापासून पहिलेच अभिनंदन आणि शुभेच्छा आहे. आणि ज्यांच्या प्रचाराकरिता आपण सगळे इथे उपस्थित झालो अशी आमची मायाताई, यांच्याकरिता मी इथे आली आहे. आणि ज्या अंगणामध्ये आपण, ज्या ओपन स्पेसमध्ये आपण सगळे बसलोय या बाजारामध्ये, ते दुर्गा माताच्या मंदिरासमोर आपण इथे उभे आहे आणि एक महिला म्हणून मायाताई उभी आहे. यांच्याकरिता एकदा जोरदार टाळ्या मारून त्यांचे अभिनंदन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. प्रकाश काका, आपण सगळं काही बोललो इथे की तुम्ही काय काय विकास केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे सौंदर्यीकरण पासून ते पुतळा बसवण्यापासून 5 कोटी रुपये, या गावाचे ग्रामदैवत नरसिंह महाराजांचे इथे खूप सुंदर आपण जे सभागृह बांधला 5 कोटी रुपयाचं, तहसील कार्यालय, PWDचं मिनी कार्यालय, खूप सुंदर काम आपण या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये केलं. अकोटचे 100 बेडेड हॉस्पिटल, जे 100 बेडेड हॉस्पिटल 50 कोटी रुपयेचा, अकोला ते अकोट रस्ता आणि उड्डाणपूल त्याचं काम या पूर्ण मतदारसंघामध्ये काही बोलायची गरज नाही. आज जेही समोर आपले विरोधी म्हणून उभे आहे त्यांना माझं एवढंच सांगणं आहे. आणि जेवढा मतदार या मतदारसंघामध्ये आहे, जेवढेही लोक मतदान करणार आहे, महिला, युवक, बुजुर्ग, जेही लोक इथे आम्हाला सगळ्यांना ऐकत आहे, जे विरोधक म्हणून आमच्या समोर उभे आहे, त्यांना माझा प्रश्न आहे की जर तुम्ही जर निवडून आले तर तुम्हाला फंड कोण देणार आहे?
तुम्हाला निधी कोण आणून देणार आहे? उड्डाण पूल जर करायचा आहे तर वरती आमचे मुख्यमंत्री आपले आहे, शहरांमध्ये या मतदारसंघामध्ये आमदार आपले भारसाकळे साहेब आहे. जर वरती पाहायचं आहे, केंद्रामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी हे भारतीय जनता पार्टीचे आहे. जर विकास करायचा आहे तर तुम्हाला मतदान कशा द्यायचा? जर या शहराचा विकास करून घ्यायचा, या मतदारसंघाचा विकास करून घ्यायचा आहे तर वरच्या पासून खालीपर्यंत सगळी सत्ता जर भारतीय जनता पार्टीची आहे तर त्याच्या नगर अध्यक्ष जर राहिलं तर प्रत्येक गोष्टीला जर पट्टे वाटप करायचे तर साईन कोणाची लागल? नगर अध्यक्षाची. गावात जर एखादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक जर करायचे असेल तर त्याच्याकरिता जर आपल्याला साईन आणि ठराव लागेल तर ते कोण देणार आहे? आपले नगराध्यक्ष देणार आहे. घरकुल मंजूर करून जर केंद्राकडनं राज्याकडनं आणायचे आहे तर त्यासाठी साईन गावामध्ये सगळ्यात महत्वाच्या व्यक्तीची कोणाची लागन? ते नगराध्यक्षाची लागन. नगराध्यक्ष आल्यानंतर त्याचा आमदार जर नगराध्यक्षासोबत राहिलं तर तो मंत्रालयावरनं सगळे कामाचा पाठपुरावा करून गावापर्यंत खेचून आणण्याचं काम करेल. आजचे लोक म्हणून फिरतात ना, ढिंडोरा पिटतात ते राहुल गांधी पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये, संविधान बचाव, देश बचाव. अरे तुम्ही संविधानच्या नावाने जे लोकसभामध्ये पूर्ण देशामध्ये संविधानचा खोटा प्रचार केला आणि त्यामुळे आमच्यासारखे लोक मिनिमम मतांनी आम्ही 10-12 हजारांनी पराभूत झालो. अरे तुम्हाला काँग्रेस यांना माझा प्रश्न आहे की तुम्ही म्हणता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानचा अभिमान तुम्हाला आहे. अरे अभिमान कायले म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाला? ते देशाच्या प्रधानमंत्रीला जाऊन विचारा, जेव्हा पार्लमेंट तयार झाली नवीन, डोक्यावर संविधान घेऊन पहिले प्रधानमंत्री हे पार्लमेंटमध्ये जाणारे. आणि काँग्रेस म्हणते संविधान. राहुल गांधीला माझा प्रश्न आहे, संविधानमध्ये किती आर्टिकल असतात आणि कोणता आर्टिकल कोणत्या जनतासाठी काय कामी पडते? फक्त राहुल गांधींनी एकदा बिना संविधान हातात घेऊन देशाला वाचून तोंडी सांगून द्या, त्या दिवशी राजकारण सोडून टाकू. काँग्रेस म्हणते संविधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुजतो म्हणतात. अरे पूजना तर आमच्या देवाभाऊला विचारा, युनेस्को मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींचे पुतळा उभा करण्यासाठी या देशातून त्या देशापर्यंत ते पाठपुरावा करून युनेस्को मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींचा पुतळा उभा करण्याचं काम आमचे महाराष्ट्राचे देवाभाऊ देवेंद्र फडणवीसजी करतायत. काँग्रेस म्हणते संविधान, संविधानच्या नावाने नारे लावतात. त्यांना विचारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा विदर्भातून खासदारकीला उभे राहिले तर त्यांना पाडणारा पक्ष कोणता होता? तो काँग्रेस पक्ष होता, तो भारतीय जनता पार्टी नव्हती. किसी से भी लड़ना, पर राम जी के सामने मत आना. किसी के भी सामने तुम्हारी चलेगी, पर हमारे राम जी के सामने कांग्रेस तुम्हारी कुछ नहीं चलेगी. मी आपल्याला एवढंच सांगेन, या मतदारसंघामध्ये प्रकाश भारसाकळे साहेबांसारखे आमदार सगळे मला.